सगळ्यात आधी बघूया मोबाईल नंबर आपल्या ग्राहक क्रमांकाशी कसा लिंक करायचा आहे. Mahavitaran ॲप ओपन करायचं आहे. आपले लॉग इन ID password नसेल तरी काही अडचण नाही आहे. अतिथी म्हणून प्रविष्ट करा हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. परत एकदा अतिथी म्हणून प्रवेश करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपर्काची माहिती अद्ययावत करा म्हणून हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला 12 अंकी ग्राहक क्रमांक टाकायचा आहे आणि पुढेवरती क्लिक करायचं आहे. इथं तुमचा जो काही जुना नंबर Mahavitaran च्या रेकॉर्डमध्ये असेल तो इथे दिसेल. बदलायचा असेल त्याला चेंज करायचा आहे. फक्त जो नंबर तुमचा चालू आहे तो नंबर इथे टाकायचा आहे आणि तो नंबर आत्ता तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, कारण त्या नंबरवरती OTP येणार आहे. नंबर टाकल्यानंतर खाली OTP निर्माण करावरती क्लिक करायचं आहे. आलेला OTP इथे टाकून OTP सत्यापित करावरती क्लिक करायचं आहे. याच स्क्रीनवरती आपण आपला ईमेल ॲड्रेस आणि आधार क्रमांकसुद्धा Update करू शकता. ईमेल ॲड्रेस टाका, आपला आधार नंबर टाका आणि अद्यतन करा म्हणजेच Update करावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला मेसेज येईल, संपर्काची माहिती यशस्वीरित्या नोंदवली गेली आहे. माहिती विविध प्रणालींमध्ये परावर्तित होण्यासाठी 3 दिवसांपर्यंतचा कालावधी लागू शकतो. असं म्हणतात 3 दिवसापर्यंतचा कालावधी लागू शकतो, पण 1 ते 2 तासांमध्ये हे काम होऊन जातं आहे. अशा पद्धतीने आपण आपला मोबाईल नंबर Update केलेला आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.